रात्रीचे दोन वाजले. कसं असतं ना, दिवसभर माणूस किती खोटं बोलू शकतो की त्रास होतोय खूप. सांगायचं तरी कोणाला म्हणून कॅमेरा ऑन केला. दिवसभर माणूस किती खोटं बोलू शकतो की मी मी माझ्या आयुष्यात खूप खुश आहे, सगळं काही व्यवस्थित आहे. स्वतःला पण खोटं बोलू शकतो की सगळं काही व्यवस्थित आहे. एक अनुभव म्हणून हा व्हिडिओ शेअर करते की जेव्हा रात्र होते ना त्यावेळेस मलाच नाही प्रत्येकाला, ज्याला कोणाला असं झालं असेल ना कधी, तो नक्कीच माझा म्हणजे समजू शकतो मी काय बोलते. की ज्यावेळेस रात्र होते आणि सारखं आपण विचारत असतो ना की सगळे असे विचार एकसोबत डोक्यात यायला लागतात की सुरुवातीपासून आजपर्यंत आपण किती दुःख सहन केलंय, काय काय केलंय आपल्या आयुष्यात, किती वाईट प्रसंग आले, कशा कशा दिवसांना आपण तोंड दिलंय, कसं कशा दिवसांवर समोर गेलोय, ह्या सगळ्या गोष्टी आठवायला लागतात रात्रीच्या. आणि स्पेशली जेव्हा आपण एकटे असतो त्यावेळेस सारखे विचार असतात डोक्यात. रात्रीचे दोन वाजले, झोपच लागत नाही, झोपण्याचे प्रयत्न करते. काय काय बोलतात लोक ते सगळं.
सगळं डोक्यात येतं रात्रीच्या वेळेस की आपण एवढेच एवढे एवढे चांगले वागून सुद्धा आपल्याला लोक नावं ठेवतात, वाईट बोलतात. काय काय चुकलं माझं? फक्त एवढंच ना की माझं जे दुःख आहे ते मी जगासमोर आणलं की माझ्या जीवनात आत्तापर्यंत काय काय झालं आणि इथून पुढं माझं आयुष्य कसं चालतंय तेच दाखवण्याचा प्रयत्न केला. असं म्हणतात रात्रीचं खूप रात्रीपर्यंत जागलं ना तो माणूस कधीच खोटं बोलू शकत नाही पुढचा, खूप वेळपर्यंत जागणार. कारण रात्रीची ही वेळ अशी असते या टायमिंगला की कितीही मोठा खोटा बोलणारा व्यक्ती असेल ना तो खरं बोलतो या टायमिंगला. जेव्हा मयंक माझ्याजवळ असतो त्यावेळेस मी झोपून जाते, मला एवढं काही विशेष वाटत नाही की चल आपला आनंद आहे आपल्याजवळ असं वाटतं. पण त्याला वाईट वाटेल म्हणून मी कधीच माझं मनातलं दुःख असं रडून बाहेर येऊ देत नाही. त्याच्यासमोर मी कधीच रडत नाही, कारण मीच त्याचा सहारा आहे. मी त्याच्यासमोर रडल्यावर त्याला काय वाटेल म्हणून मी रडत नाही. पण आज खूप प्रयत्न करत आहे झोपायचे, झोपच लागत नाही. खूप म्हणजे आठवण तर येते मयंकची, येईल तो, असं काही विषय नाही. पण बऱ्याच काही गोष्टी अशा आहेत ज्या झोपल्यानंतर म्हणजे झोपी जावं असं वाटतं. त्यावेळेस आपण पलंगावर पडले असतो त्यावेळेस बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्या आठवतात की काय काय झालंय आत्तापर्यंत आपल्या आयुष्यात. काय माहिती अचानक रडायला आलं, खूप खूप रडायला आलं. असं वाटलं की एवढं सगळं धावपळ, एवढं सगळ्या गोष्टी आपण का करतोय, कोणासाठी करतोय, का बरं असे दिवस आले आपल्या वाट्याला. ना आई बापाचं प्रेम बघितलं ना बहीण भावाचं, मानलेले भरपूर नातेवाईक मानले होते. खूप काही गोष्टी अशा आहेत ज्या मनात येतात पण बोलून दाखवता येत नाही. कोणाकडून पण अपेक्षा केली ना मी, सगळं सगळं व्यर्थ गेलंय माझं.
बऱ्याच गोष्टी अशा असतात ज्या कोणाला वाईट वाटू नये म्हणून बोलून पण दाखवता येत नाही. बरंच काही बोलू वाटतं, पण असं मन मोकळं करायला कोण नसतं ना आपल्याजवळ, आपल्याला ऐकून घ्यायला, आपलं समजून घ्यायला. त्यावेळेस माणूस असं मनातल्या मनात घुटतो. आणि मी सगळं काही माझं आत्तापर्यंत इथं सोशल मीडियावर सांगितलंय म्हणून मी इथं माझे सुख दुःख व्यक्त करते. एवढं खरं आहे, दिवसभर जेवढं आपण हॅप्पी दिसतो ना ते काही लक्षात राहत नाही म्हणून तेवढ्या ह्याच्यात असतो. पण जेव्हा रात्र होते आणि सगळे विचार डोक्यात येतात ना त्यावेळेस खूप त्रास होतो खरंच. असं वाटतं काय सगळे दुःख दुनियाभराचे का देवाने आपल्याच लाईफमध्ये लिहिले का असं वाटतं. आहेत अशा भरपूर गोष्टी ज्याचा त्रास होतो की आपण किती लोकांना जीव लावला, कोण कोण आपल्यासोबत कसं वागलं, आणि बऱ्याच गोष्टी आहेत ज्या नाही बोलून दाखवू शकत, तर स्वतःच्या मनातल्या मनातच ठेवावं लागतं आणि घुटत घुटत जगावं लागतं. माहीत नाही हा व्हिडिओ अपलोड करील का नाही, पण तरी काही का असो ना, मनातलं दुःख व्यक्त करण्यासाठी हा एक व्हिडिओ मी बनवून ठेवते. वाटलं तर नक्की पोस्ट करेल, शेअर करू वाटलं तर, नाहीतर काही सांगता येत नाही. पण खूप अचानक त्रास व्हायला लागला, खूपच रडायला यायला लागलं की काय झालं आयुष्यात, एवढं चांगलं वागून पण आपल्यासोबत वाईट होतं, अजून किती चांगलं वागायचं, असे प्रश्न प्रश्न येतात. कधी कधी असं अंधार वाटतं आयुष्यात पुढं की पुढं काय करावं, कसं जावं, काय होईल, आणि बऱ्याच गोष्टी खूप टेन्शन येतं. कोणाला सांगणार, सांगून पण ऐकणारे भरपूर असतात, समजून घेणारे कोणीच नसतं. असं मयंकची पण आठवण येते, सारखं मम्मी मम्मी करत राहतो. लोक काय काय बोलतात, काय काय comment करतात की तू त्याला सोडून एकटी मौज मज्जा मारती, मस्ती करते, काय काय बोलतात. पण खरं सांगू का, जे लोक वाईट comment करतात ना, म्हणजे असं मन दुखेल एखाद्याचं, किंवा ते दिवसभराचे comment असे डोक्यात फिरतात ना रात्री, त्यावेळेस आपल्यामुळं कोणी रडलं ना तर त्याची अशी तळतळ लागत असते आपल्याला. आपल्यामुळे कोणी रडलं म्हणजे एक आपण पाप करतोय.
आणि भरपूर लोकं असे आहेत जे वाईट comment टाकून जातात, मग त्याचं टेन्शन येतो, पण ते त्यांना पण कुठंतरी भुगतावं लागतं. कारण आपल्यामुळे दुसऱ्याच्या डोळ्यात अश्रू आलेले कधी देव माफ करत नसतो. जरी मी मनात दाबून ठेवते, प्रत्येकाला तो उत्तर देणं पॉसिबल नाही, पण भरपूर मी कवर करत असते त्यांना. तिथल्या तिथं बोलून आपण मोकळे झालो ना तर काय नाही. पण जे आपण गोष्टी अशा मनामध्ये ते सारखं असं दाबून ठेवतो की नाही या व्यक्तीने अशी comment केली, त्या ज्यावेळेस आपण त्रास करून घेतो, स्वतःला रडतो ना, त्याची शिक्षा देव नक्की देतो पुढच्या व्यक्तीला. त्यामुळे माझे मलाच नाही, प्रत्येक भरपूर आहेत याच्यावर व्हिडिओ बनवणारे लोक, भरपूर सोशल मीडियावर व्हिडिओ बनवतात लोक, कोणी येऊन काही बी comment करून टाकतं, पण पुढच्याला काय वाटतं याचा विचार नाही करत. मी फक्त माझ्यासाठी नाही म्हणत आहे, पण दुसरं कोणीही असो, त्यांच्याही चॅनलवर कोणालाही comment टाकताना, वाईट comment टाकताना आहे ना शंभर वेळेस विचार करत जा. कारण त्यांच्या तुमच्यामुळे जर त्यांचं मन दुखावलं गेलं ना तर ते तुम्हाला कधीच आनंद तुमच्या जीवनात राहू शकत नाही. त्यांचं कुठंतरी पाप असं तुम्ही कमवता आणि त्याची शिक्षा तुम्हाला देव देतो. त्यामुळे कोणाला वाईट comment करताना विचार करत जा. मयंकला सोडल्यापासून मी खूप नोटीस केलं दुनिया कशी आहे, लोक कसे कसे बोलतात. पोराला सोडलं, नवऱ्याला सोडलं, काय काय बोलतात. कुठं सोडलं मी माझ्या पोराला? मला माहिती ना त्रास, प्रत्येक गोष्टी नाही शेअर करू शकत, नाही सांगू शकत की काय त्रास होतोय दूर राहण्याचा. मान्य आहे, कोणतीच जगातली आई आपल्या लेकराशिवाय एक मिनिट दूर नाही राहू शकत. मग प्रत्येक त्रास व्यक्त करायचा का? असू द्या, एक मनातलं मन हलकं करण्यासाठी मी कॅमेरा चालू केला नसताना मी भरपूर वेळ दिव रात्रभर रडत राहिली असती, रात्रभर. म्हणून स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा ते कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर केलेलं परवडत. म्हणजे मनातलं असं वाटतं की चला कोणासोबत तरी शेअर केलो आपण. असो, हा व्हिडिओ शेअर करू वाटेल तर नक्की करीन, पण या व्हिडिओवरून एक अनुभव घ्या तुम्ही की एवढा पण त्रास देऊ नका एखाद्याला की तुमच्यामुळे जर कोणी रडत असेल ना, भरपूर असे वाईट comment करणारे लोक पण राहतात, एवढा पण त्रास देऊ नका की तुमच्यामुळे कोणी रडत असेल तर देव तुम्हाला भरपूर रडवेल. फक्त मयंकची आठवण आली आणि ते जे बॅड comment आहेत की तू यासाठी सोडली, त्यासाठी सोडली, या कारणामुळे सोडले, त्या कारणामुळे पोराला सोडले आणि बरेच काही वाईट वाईट बोलतात लोक, पण ज्याचा त्रास त्यालाच माहिती असतो.
असू द्या, चला. या व्हिडिओच्या एंडला एवढंच सांगणार की जर पोस्ट केला हा व्हिडिओ तर नक्की बघा. एखाद्याचं मन दुखल इतकंही वाईट comment करू नका आणि एखाद्याला एवढंही टॉर्चर करू नका. प्रत्येक आईला आपल्या बाळाची काळजी असते. त्यानंतर भरपूर गोष्टी अशा आहेत ज्या लाईफच्या रात्रीच्या टायमिंगला झोप नाही लागल्यावर आठवतात. सगळं सुरुवातीपासून आठवतं, आत्ताचंच नाही बरं का, सुरुवातीपासून की आपल्या लाईफमध्ये आतापर्यंत काय काय झालं आहे, कसे कसे लोक येऊन गेलेत, आपण कोणाकोणावर विश्वास ठेवला, कोणी कोणी आपला विश्वासघात केला, कोणी कोणी कसे कसे लोक आयुष्यात येऊन गेले, बऱ्याच काही गोष्टी आठवतात. तेव्हा त्रास होतो खूप. पुढे काय लिहिलं आहे माहीत नाही नशिबात, पण होईल तेवढं खुश राहण्याचा प्रयत्न करते. आणि मी हॅप्पीच आहे असं दाखवून तुमच्यासोबत माझे व्हिडिओ शेअर करत असते. बाकी माझा त्रास मला माहिती, सगळ्याच गोष्टी नाही व्यक्त करता येत. असो, चला, बाकी तुमचं सगळ्यांचं प्रेम सपोर्ट असाच राहू द्या. आज खूप खुश होती मी की गाडी घेतली, पण तो आनंद फक्त दाखवायपुरता होता. खरं सांगितलं तर मनातून काही झालं ना, काही किती मोठा आनंद भेटला ना आता, तर मनातून तो आनंद होऊ शकत नाही ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे. आता मग एक्झाम्पल, एक एक्झाम्पल म्हणून देते, स्वतःचं घर जरी झालं ना तरी आनंद होणार नाही एवढा. तो फक्त जगाला दाखवण्यासारखा, आपण गाडी घेतली, आपण घर घेतलं, आपल्याकडे भरपूर बँक बॅलन्स आहे, आपण खूप एन्जॉय करतो, हा जगाला दाखवण्याचा आनंद असतो. मरती रात्र आहे, सत्य घटना सांगते. माझं माझ्याच बाबतीत नाही, असं प्रत्येकाच्या बाबतीत होत असन. आपण जे स्माईल करतो, आपण जे हसतो, बिंदास राहतो, फ्री राहतो, असं दाखवतो जगाला की टेन्शनच नाही आपल्याला, खूप खुश आहे आपण, तर हा एक दिखावा असतो प्रत्येकाचा बरं का, माझाच नाही, प्रत्येकाचा दिखावा असतो. तुम्ही फील करा आतून मला काय बोलायचं आहे ते समजून घेण्याचं. पण जेव्हा रात्र होते ना तेव्हा आपल्याला सगळं आठवतं. त्यावेळेस त्यावेळेस आपल्याला कळतं की भविष्य काय, आयुष्य काय. आणि मग तेव्हा कळतं की आपण खरंच सुखी आहे का जगाला दाखवण्यासाठी सुखी असल्याचं नाटक करतोय. प्रत्येकाच्या आयुष्यात दुःख आहे, मी मान्य करते, पण प्रत्येकाचं आयुष्य वेगळं वेगळं आहे आणि प्रत्येक दुःखाची एक लिमिट असते. कोणाच्या लाईफमध्ये भरपूर दुःख असतात जे कोणालाच सांगू शकत नाही, कोणाच्या लाईफमध्ये नॉर्मल दुःख असतात. पण मी मी स्वतःला कधी कधी विचार करते ना तर स्वतःला ग्रेट मानते, खरंच सॅल्यूट करते की माझ्या ठिकाणी असते ना कोणी, शंभर टक्के नसती जगली. भरपूर असे प्रसंग आले की कोणीच नसती जगली माझ्या ठिकाणी असती तर.
भरपूर संकटांना तोंड दिलं आहे, भरपूर. अजून काय माहिती किती संकटं येणार आहेत आयुष्यात. पण असं वाटतं की इथपर्यंत आली ना खंबीरपणे, मग अजूनही पुढं जाऊ शकते. आणि फक्त पोरासाठी, पोराच्या आनंदासाठी असं वाटतं की चला, मला आई नव्हती, त्याला नको काही व्हायला, आईचं प्रेम नाही भेटणार, लोकं कसे असतात, चांगला अनुभव आहे मला. म्हणून खरं सांगायचं तर मी माझंच काहीतरी कमी जास्त करून घेतलं असतं केव्हाच. पोराचा विचार नसताना केव्हाच काय केलं असतं स्वतःला. माझ्या जगण्याला अर्थच नाही आहे, काहीच अर्थ नाही. कोणासाठी जगायचं? आई नाही, बाप नाही, कोणासाठी जगायचं? बहीण भाऊ नाही, कोणी नाही, नातेवाईक नावाला, कोणासाठी जगायचं? ते नवरा तसला निघाला, फॅमिली तसली निघली, कोणासाठी जगायचं? ज्याला जीव लावला ते तसला निघाला, कोणासाठी जगायचं? फक्त मुलासाठी ना. आज जर मुलगा पण बदलला तर मग संपलं माझं आयुष्य. मग कोणासाठी? लोकांना दाखवण्यासाठी की ठीक आहे मी आहे, एवढं सगळं सहन करून पण मी अजून उभी आहे, हे दाखवण्यासाठी. मयंकला मी सोडून आली, त्याला त्याच्या बापाचं प्रेम भेटावं इथपर्यंत ठीक आहे, पण तोही जातो म्हणला तिकडे, हे खूप लहान लेकरू आहे, मान्य करते, त्याला नाही समजत, पण तेही खूप वाईट वाटलं की आपण एवढं जीव लावून कुठं कमी पडलो. असो, झोपायचा प्रयत्न करते आता, पर्याय नाही, नाही तर अशीच रातभर रडत राहील, परत समजावून सांगायला कोण नाही. चला व्हिडिओ थांबवते इथंच, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.